जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचाराचा शुभारंभ नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील अस्तंबा ऋषी देवस्थान तसेच अक्कलकुवा तालुक्यातील डाब येथील आदिवासी समाजाचे कुलदैवत याहामोगी देवमोगरा माता येथे पूजन करून सुरुवात करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात अस्तंबा ऋषी देवस्थान येथे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला व अक्कलकुवा डाब येथील आदिवासी समाजाची कुलदेवता देवमोगरा माता यांच्या चरणी रूढी परंपरानुसार देवपूजा करून सुरुवात करण्यात आली. आदिवासी संस्कृती ही सर्वसमावेशक आहे. आदिम काळापासून आदिवासी निसर्गपूजेच्या माध्यमातून निसर्गाचे रक्षण आणि सन्मान करत आहेत. हीच वैभवशाली संस्कृती आणि इतिहास जपण्याचे काम आपण करायचे आहे, या भावना यावेळी व्यक्त केल्या. यावेळी डाब येथे महासभा झाली असून प्रचंड संख्येने काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.